नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं odhnatyanchi आपल्या युट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, पाहतात आपण पाठीमागे बस स्टॉप आहे, आलो विठ्ठलवाडी बस स्टॉपला आणि आपला प्रवास होणार आहे इकडनं कोकणात चाललोय शिमग्याच्या पालखीसाठी. आणि आता आपण आहोत विठ्ठलवाडी बस स्टॉपला. इकडनं आपली बस आहे सकाळी सातची गुहागर बस. आता इकडनं जाणार आहोत, खूप मजा आणि धमाल होणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत आपल्यासोबत बनून राहा. सो आपण पाहतायत अ, विठ्ठलवाडी बस स्टॉप. काही बसेस लागल्या आहेत, आणखी अजून आमची बस आलेली नाही आहे. फायनली आपली बस भेटलेली आहे आणि विठ्ठलवाडी गुहागर हा प्रवास आपला थोडाच वेळात सुरू होणार आहे मित्रांनो. अ, पाठीमागे या साईडला विंडो सीटला अमिता बसलेली आहे आणि खूप एक्सायटेड आहे, गावी चाललो आहे आणि खास शिमग्याच्या पालखीसाठी. आणि आई देवीची पालखी असते, पालखी अटेंड करणं खूप गरजेचं असतं आणि खास आपण त्यासाठीच चाललो आहे. तर सो आता जस्ट आता पाच मिनटं राहिले आणि ते आपला प्रवास इकडनं मित्रांनो सुरू होणार आहे. तो मित्रांनो, आपला इथे प्रवास सुरू होणार आहे आणि आपली कोकणातली लालपरी, आपली एस टी महामंडळाची बस आणि आपले दादा या ठिकाणी आपल्यासोबत आहे. तर दादा, आपला प्रवास किती तासाचा होणार आहे?
आता तुमचा तर तसा सहा आठ तासाचा होणार आहे.
आठ तासाचा प्रवास.
हो.
आणि दादाही आपले कोकणातलेच आहे आणि पालखीला जाण्याची जी एक्साइटमेंट होती ती आता आम्ही दादाशी शेअर केली आणि दादा खूप चांगले आहेत. तर मित्रांनो, हे आपली एस टी महामंडळ आणि त्याचे कर्मचारी खूप फ्रेंडली आणि खूप मनमिळाऊ आहेत. आपलं विठ्ठलवाडी बस डेपो हा संपूर्ण परिसर आणि आपल्या सर्वांना आपल्या मार्गावर घेऊन जाणारी आपली लालपरी. तर चला इकडे आपला प्रवास सुरू करूया मित्रांनो आणि भेटूया प्रवासामध्ये. सकाळचे नऊ वाजलेत आणि आता पोचतोय पनवेल बस स्टॉपला. गाडीत आता पाच दहा मिनटं थांबेल आणि मग पुढचा प्रवास सुरू होईल. आता दहा वाजलेत आणि या ठिकाणी जेवायला थांबलोय. प्रवास सुरू आहे आपला आणि थोड्या वेळेस आता त्या विश्रांती करूया, नाश्ता करू आणि मग पुढचा प्रवास करू. सो आता जेवणासाठी थांबलो होतो इथे पाठीमागे ढाब्यावर. जेवण झालं, जरा बरं वाटलं कारण सकाळी नाश्ता वगैरे केला नव्हता. लवकरची गाडी होती म्हणून लवकर निघावं लागलं. तो हॉटेल शालिमार या ठिकाणी आता जस्ट नाश्ता केला, जेवण वगैरे, स्नॅक्स वगैरे आणि पुढे आपली लालपरी. तर चला, आपला प्रवास अजून बाकी आहे आणि कोकणातली आपली पुढं अजून बाकी आहे. साडेबारा वाजलेत आणि आता पोहोचलो आपण महाडला. महाडला आल्यानंतर बसमध्ये काय थंड वगैरे देतात आणि पितोय आणि इथे काकडी खातोय.
हे दुपारचे दीड वाजलेत आणि आता मग आलो पोलादपूरला. तर इथे थोडा नाश्ता वगैरे करूया. ऊन खूप लागतंय, टोपी घातली. इथे थोडा नाश्ता वगैरे करूया, विश्रांती घेऊया आणि आपली कोकणातली लालपरी आपल्याला घेऊन जाणार आहे गुहागरला. आणि गावी गेल्यानंतर आपण गावाचे खूप सौंदर्य आणि खूप मजा बघणार आहोत. तर आपल्या शेवटपर्यंत बनवून ना गावी गेल्यावर पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहणार आहोत आपण शिमग्याची पालखी येणार आहे घरी, त्याची काय तयारी तयारी केलेली आणि शिमग्याची काय काय मजा आहे, तर पालखी नाचवायची. तर चला मित्रांनो भेटू. हो, फायनली मित्रांनो पोहोचलो आपण गिमी फाट्याला आणि या ठिकाणी इथे आता बसने आपल्याला उतरवलं. तर हा आहे आपला गिमी फाटा, हा पाठीमागे बघू शकता. आणि ते आपल्याला मामा घ्यायला आले. तर इकडनं हा जो रोड जातो हा चिपळूणवरून येतो आणि हा गुहागरला जातो. तर चला इकडनं जाऊया घरी. सो फायनल मित्रांनो आपण पोहोचलो आहेत गुहागरला, आपल्या कोकणामध्ये. शिमग्याच्या पालखीसाठी जी आतुरता होती त्यासाठी आता आपण येऊन बसलो आहेत गुहागरमध्ये. पाठी सासूरवाडी आहे, आम्ही त्याच्या घरी आलो आहे. तिचे मम्मी पप्पांना भेटलो आणि खूप छान वाटलं. आणि हा सर्व कोकणाचा निसर्ग तर खूप सुंदर वाटतं मित्रांनो या ठिकाणी येऊन. तर मला खूप ओढ असते दरवेळेस काही ना काही कार्यक्रम असतो, गणपती असो, शिमगा असतो, मे महिन्याची सुट्टी असो, तर आवर्जून आपण या ठिकाणी त्यांना भेटायला नक्की येतो. तर चला मित्रांनो, हा आजचा इथे एक प्रवास होता. आता फ्रेश जरा होतो, जरा नाश्ता करतो आणि मग थोडी विश्रांती करतो. तर हा आजचा प्रवास होता आपला कल्याण ते गुहागर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपल्या एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. Till then bye.